गायत्री, समीक्षा, चला चला ग, आपण शाळेत जाऊ. हो हो, चला चला, झालंय आमचं आवरून.
चला चला, आपण वर्गात जाऊ. बेल वाजली, टीचर येत असतील बर का? हो हो, चला, नाहीतर आपल्याला छड्या मिळतील. हो हो, चला चला. होय, ही कोण आहे? नवीनच दिसते. हो हो, या आधी हिला कधी पाहिलं नाही आपल्या गावात. अगं त्यात काय एवढं, चला आपण तिलाच जाऊन विचारू. ए, तू नवीन आली आहेस, न्यू ऍडमिशन. कुठून कुठून आलीस? जळगाववरून. कोणाकडे राहते? ए, टीचर आल्या, टीचर आल्या. Good morning teacher, have a nice day. मधल्या सुट्टीमध्ये चला ग, आपण सर्वजण डबा खायला जाऊ. हो हो, चला चला. अगं अगं थांबा, हात नाही धुवायचे का?
चला आपण त्या झाडाखाली सावलीत बसूया. चला चला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
ए बघा बघा, ती खुशी एकटीच बसलीये. अरे हो, तिच्याकडे तर डबा पण दिसत नाही. अगं तिला माहित नसेल डबा आणावा लागतो म्हणून. थांबा, मी तिला आवाज देऊ का?
हो हो दे.
खुशी, ए खुशी, काय झालं? काय नाही ग, ए इकडे. नाही नको. नाव तर भलं मोठं खुशी आहे, पण चेहऱ्यावर नुसती नाराजच असते. <laughs> थांबा ग, थांबा थांबा. खुशी, ए ना ग इकडे, आपण सर्व मिळून जेवण करू. पण मी डबा नाही आणलाय. डबा नाही आणला म्हणून काय झालं? असू दे, आजपासून तू पण आमची मैत्रीण आहेस, आमच्या सर्वांमध्ये जेवण कर. तुला आवडेल ना आमच्याशी मैत्री करायला? हो हो, आवडेल ना.
संध्याकाळी शाळा सुटायच्या शाळा सुटायच्या वेळेला.
अगं ए, तुम्ही येणार आहात ना उद्या माझ्या घरी? कशासाठी ग? विसरलीस का लाडूबाई? मला वाटलंच होतं तू विसरणार. अगं उद्या प्रोजेक्ट नाही का बनवायचा? अरे हो, मी विसरलीच होती. हा, आता लक्षात ठेव. खुशी, खुशी, तू पण ये बर का. नाही कशाला? नाही कशाला म्हणजे काय, आता तू पण आमची मैत्रीण आहेस ना, मग तुला पण यावंच लागेल. तू पण ये बरोबर, तू पण ये बर का या सर्वांसोबत. तुम्ही सर्व नक्की या बर का. हो हो. आई आई, मी आले.
आली का आमची लाडूबाई? अगं तुझ्या मैत्रिणी पण येणार होत्या ना ग, त्या नाही आल्या? हा आलाय का तुम्ही पण? या या बसा. कशा आहात काकू? मी छान मजेत. तुम्ही सर्व कशा आहात? फार दिवसांपासून मला भेटल्या नाही.
आम्ही पण मजेत आहे.
बसा हा, मी तुमच्यासाठी पाणी आणते.
आई, आज मी खूप दमले ग.
हो का? दमली का आज आमची लाडूबाई? चेतना, चल लवकर ड्रेस बदलून घे.
आई, मला ना खूप भूक लागली आहे, काही खायला असेल तर दे ना.
हो हो, मला वाटलंच होतं आमच्या लाडूबाईला.
भूक लागली असेल, तुम्हाला पण लागली असेल ना ग? म्हणून मी तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं आहे. स्पेशल? काय ग स्पेशल? पाणीपुरी. पाणीपुरी? वा पाणीपुरी! वा बाबू, पाणीपुरी! हा, मला तर खूप आवडते पाणीपुरी. हो ना मग, हो ना मग तोपर्यंत तुम्ही हात फ्रेश होऊन घ्या, मी प्लेट लावते. चला ग, आपण फ्रेश होऊन घेऊ. आई, लवकर आण ना ग पाणीपुरी. हो हो, आणते. चेतना, तुझी आई तर खूप ग्रेट आहे ग. काय मस्त पाणीपुरी बनवली आणि तुझा किती लाड करते. हो, मग आहेच माझी आई तशी. दुनिया का कोई रिश्ता छोटा या बड़ा नहीं होता, दुनिया का कोई रिश्ता छोटा या बड़ा नहीं होता, लेकिन मेरी माँ के बराबर कोई खड़ा नहीं होता, लेकिन मेरी माँ के बराबर कोई खड़ा नहीं होता. वा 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 वा. हो, आमची लाडूबाई पण तशीच आहे.
तुझ्या पावलांनी सुखदारी आले, शीतली नवा जन्म ज्ञाने, श्वास व्यक्त माझा तुझे निरागस हसू, दिवस रोजतीही सण लागले भासू, तुझ्यासाठी उभ्या जगाशी भांडण, वादळाशी लढते पेटवून रण. आशिष माझे तुला
अगं अगं ही कोण आहे? अगं अगं आई, मी तुला सांगितलं होतं ना, आमच्या वर्गात एक नवीन मुलगी आली आहे, तीच ती खुशी. खुशी, काय झालं बाळा? का रडायला लागली तू? आई आई, काय झालं तुझ्या आईला? आई आई, माझी आई. तुला तुझ्या आईची आठवण येते का? नाही जरा मला पण रडू येईल. सांग बाळा, कुठे आहे तुझी आई? नाही, मला माहिती नाही. म्हणजे तुला तुझी आई कुठे ते माहिती नाही? नाही, मला माहिती नाही. तू तुझ्या आत्याकडे आली ना, मग तुझी आई तुझ्या घरी असेल. ती घरी पण नाहीये. मग कुठे आहे तुझी आई? तुझ्या घरी कोण कोण असतं बाळा? पप्पा आणि आजी आजोबा. मग तू तुझ्या आजीला विचारलं नाही तुझी आई कुठे म्हणून? विचारले ना. मग काय म्हटली तुझी आजी? आजी म्हणते ती पळून गेली, तुला आणि आम्हाला सगळ्यांना सोडून गेली ती. अशी कशी सोडून गेली ती? थांब बाळा, रडू नको. तुला काही वाटलं तर तू माझ्याकडे येऊ शकते. जागा मुलींना, हिला आईच्या आत्याकडे सोडून या. चल खुशी. दुसऱ्या दिवशी खुशीच्या आत्याकडे. खुशी, ए खुशी, चल ना शाळेत. खुशे, ए खुशे, कुठे गेली होती ही पोरगी? नुसती इकडे तिकडे हिंडत असते, सगळी कामं पडली आहे आणि महाराणी तशीच बसलीये. आत्या, करते ना ग मी काम. हा कर. का ग, तुम्ही का आला इथे? जा बा, सांगा तुमच्या गुरुजींना, ती नाही येणार आता शाळेत. जा निघा. आत्या, मला शाळेतही जायचंय, माझ्या शाळेची वेळ झालीये. हा मोठी कशी बॅलिस्टर होणार आहे, काम कर आधी. माय तो सोडून गेली, हा मनस्ताप आम्हालाही भोगायचा आहे. ही पीडा आम्हालाच भोगायची आहे.
कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, ओ माँ के बिना सुना है जहाँ।
हॅलो, बऱ्याच दिवसानंतर फोन केला ग.
हो ग, मी अशीच बसली होती, मला अचानक तुझी आठवण आली.
आत्या, मला शाळेतही जायचंय, माझ्या शाळेची वेळ झालीये. हा, ते भांडे घास मग जा.
अगं बाई, कोणाला म्हणतेस ग अशी?
अगं ते माझ्या भावाची मुलगी आली आहे, तिची माय पडून गेली, सगळा संसार सोडून गेली.
अगं ग, कसं वाईटच झालं बाई.
हा ना, तिचे तिच्या डोळ्यासमोर मुलं पण नाही आले.
हो ग बाई.
हम्म कशी गेली ना काय गेली ते माहित पण नाही पडलं आम्हाला.
किती मुलं आहे राणी?
दोन मुलं आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी इथे आणावं लागली आणि मुलगा आईकडे.
का ग, तुझ्या भावाला काही व्यसन वगैरे?
नाही, काहीच नाही ग, मला पण तसं माहित नाही, पण काहीच नव्हतं.
हम्म.
हम्म चालेल मग.
वाईट झालं बाई पण.
हा, चालेल मग.
नंतर बोलते मी तुझ्याशी.
हो हो. बस न काय ना भांडे का त्या पुढे का मी आता डोकं फोडू? घास पटकन, बाहेर कपडे बी बाकी आहे. आई का ग सोडून गेली मला? बघते ना माझी दशा कशी हाल होत आहे माझी. आई ये ना ग प्लीज, I please ये ना ग परत. का रडते ग खुशी तू? रडू नको. हा हा, काही करू नको नाटकं, मला माहिती किती नाटकं येतात तुले. रडत असेल तर जाय त्या बापाजो.
आसवांची धार हरपला आधार, आसवांची धार हरपला आधार. सांग कुठे शोधू आई तुला, सांग कुठे शोधू आई तुला. आई तू येना परत येना, आई तू येना परत येना. ओ, ओ,
झालं. केवढा काय हर्षा?
बघितलं ना, आई नसल्यानंतर कसे हाल होतात मुलांचे आणि आई असल्यानंतर किती गोड कौतुक करते मुलांचं. वासरांना पाहून हंबरते ग गाय. वास.